मी माझ्या <clears throat> पुण्याला मी माझ्या मुलाकडे आले. मुलाकडे असताना आम्ही गणपतीचे दिवस होते तर गणपती बघायला जायचं आम्ही ठरवलं आणि कॅब करून आम्ही गणपती बघायला गेलो. तर बघा गणपती <clears throat> पुण्याला आलो आहे आम्ही आणि गणपतीचे दर्शन घेत आहे. तुम्ही बघू शकता किती गणपतीच्या <clears throat> समोर पुण्यामध्ये केवढी गर्दी आहे. तर एवढ्या गर्दीतसुद्धा आमच्याबरोबर लहान मुलं होते तरी आम्ही खूप छान दर्शन घेतले आणि आम्हाला खूप छान दर्शन झाले गणपतीचे. गणपतीच्या तर एवढ्या सुबक मूर्ती आहे ना पुण्यामध्ये खूपच. लहान मुलांनीसुद्धा आम्हाला खूप साथ दिली आणि गर्दीमध्ये हा एक <clears throat> वृंदावनमधला प्रेम मंदिर आहे ना, त्या मंदिरातला देखावा इथे सादर केलेला आहे. तुम्ही बघू शकता श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत अंगठीवर उचललेला आहे आणि इथे सर बहुतेक लीला दाखवलेल्या आहे. आपण बघू, आपल्याला माहिती नाही पाहिलेल्या नसतील तेवढे एवढे इथे फोटो लावलेले आहे आणि देखावे सादर केलेले आहे. खूपच सुंदर आहेत हे प्रेम मंदिराचे इथे देखावे. आम्ही जिथे जिथे मग <clears throat> वेळ साधता आली तिथे तिथे मी वेळ साधून सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला एवढ्या गर्दीतसुद्धा. मला तर सांगता येत नाही गणप पुण्यामधले हे कोणतंच ठिकाण आहे काय आहे एवढं मला मी काही सांगू शकत नाही. तुम्ही इंस्टाग्राममध्ये बघितलं असेल हे ठिकाण कोणतं आहे काय तर ते तुम्ही ओळखू शकता. हा इथला देखावा पण खूप छान आहे आणि हे मनोकामना गणपती आहे, इच्छापूर्तीचा गणपती आहे. इथे हा कलश ठेवलेला आहे आणि या कलशामध्ये लोकांनी खूप पैसे टाकलेले आहे. बघू शकता आम्ही गर्दीमध्ये सुद्धा सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान सेल्फी निघालेली आहे आमची. हा सुद्धा प्रेम मंदिराचा द प्रेम मंदिराचाच देखावा आहे. एवढी गर्दी असते पण एवढ्या गर्दीतही सगळे लोक अगदी शांततेनं चालतात आणि प्रत्येकाला गणपतीचं दर्शन होतं आणि प्रत्येकाला देखावे बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही केवढी गर्दी आहे इथे. तर हा इच्छापूर्तीचा गणपती आहे. मनोकामना इथे पूर्ण होते. इथे लोक पैसे देतात आणि ते पैसे नोट तो पुजारी गणपतीच्या पायाला लावून आपल्याला परत देतो. इथे बघा थोडं व्यवस्थित होतं बसायला जागा, तर मुलांनी इथे बसायला सुरुवात केलेली आहे शांततेनं.
हा पण एक देखावा खूप सुंदर आहे. मी इथे नवीन असल्याकारणाने मला काही इथे एवढे रस्ते वगैरे एवढे माहिती नाही, पण इथल्या पुण्यातल्या प्रत्येक ठिकाणची गणपतीची मूर्ती एकदम सुबक असते. इथे आम्ही आता श नंत गणपती पाहिल्यानंतर आम्ही शनिवारवाड्यामध्ये आलो. शनिवारवाड्यामध्ये लहान मुलांनी खूप मौज मस्ती केली. मध्येच त्यांना भूक लागली होती, तर आम्ही एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण केलं. आणि बघू शकता तुम्ही लहान मुलं, बच्चे मंडळी कशी इथे एन्जॉय करत आहेत. छोट्या छोट्या झाडांवर चढतात.